रामकृष्ण हरी. अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. या अध्यायामध्ये माऊलीने कर्मयोग श्रेष्ठ की संन्यास योग श्रेष्ठ याचं निरूपण केलेलं आहे. संन्यासयोग तसा सर्वांसाठी कठीण, पण कर्मयोग हा सर्वांसाठी सोपा असतो बरं. कर्मयोग जाणत्या व्यक्तींना आणि नेणत्या व्यक्तींना सर्वांनाही सोपाच आहे. देवाची कृपा झाली की हा कर्मयोग काय तो कळायला लागतो आणि ज्याच्यावर देवाची कृपा होते ना त्याला काहीच उणीव नसते बरं. या अध्यायात माऊलीने संन्याशी कोणाला म्हणावं? ज्याचं मी आणि माझं पण विसरले तो खरा संन्याशी होय. आणि हे संन्याशी होण्यासाठी गुरुची कृपा, संतांची कृपा लागते, कारण त्याच्याशिवाय भक्त हा संसारमुक्त होऊ शकत नाही. कर्ममुक्त व्हायचं असेल तर ज्ञान प्राप्त व्हावं लागतं. ज्ञानानेच कर्ममुक्त होता येतं. ज्ञानाने अज्ञान दूर जातं आणि देव कळायला लागतो. आणि एकदा ज्ञान झालं रे की आपली दृष्टीही सम होते, आपल्याला प्रत्येकात ईश्वर दिसायला लागतो. परंतु ही समदृष्टी होण्यामध्ये काही बाधाही आहेत. याच्यातली पहिली बाधा ती म्हणजे विषय सुखाची. विषयांध होऊन व्यक्ती करूनही त्याचा संग करतो, जाऊनही तिथे जातो आणि जे वाईट आहे तेच गोड वाटायला लागतं. ज्याप्रमाणे एक सापाने फणा काढावा आणि उंदराला सावली द्यावी. उंदराला वाटतं की मला किती सुंदर सावली मिळाली, पण खरं म्हणजे त्या सावलीमध्ये त्याचं मरण लपलेलं असतं. गळाला पीठ लावून मासा पिठापायी भुलतो आणि स्वतःचा जीव मुकतो, स्वतःच्या जीवाला मुकतो. त्याप्रमाणे आपणही अज्ञानापायी, अहंकारापायी, माझं माझं म्हणण्यापायी देवापासून दूर जात आहोत. ज्ञानीपुरुषे या विषयाच्या पलीकडे जाऊन पोचलेले असतात, पण आपल्यालाही तिथे जर पोचायचं असेल तर आपल्याला आपल्या मनाला आवर घालावं लागेल, मनाला ताब्यात घ्यावं लागेल. मग मन तर एवढं सैरावैर पळणार आहे, याला कसं ताब्यात घ्यायचं? तर याला एक उपाय माऊलीने सांगितला. मनाला ताब्यात घ्यायचं असेल तर वैराग्यानेच मनाला आवरता येतं. वैराग्याच्या जोरावर आपण मनाला ताब्यात घेऊन कर्म करत असताना सुद्धा अलिप्तपणे कर्म करू शकतो. हा कर्मसन्यास योग माऊलीने या अध्यायात सांगितलेला आहे. रामकृष्ण हरी. याचबरोबर आपल्याला अध्याय सहाव्यातील सुद्धा काही ओव्या पारायण करायच्या आहेत. अध्याय सहावा हा आत्मसंयोग योग नावाने जाणला जातो. या अध्यायामध्ये माऊलीने मराठी भाषेची महती सांगितली. गुरुच्या कृपेने इंद्रियाशिवाय इंद्रिय गम्य वस्तू पाहता येते हेही सांगितले. भगवंताचे 6 गुण कोणते आहेत? योगी आणि संन्यासी कोणाला म्हणावं? देहाभिमानामुळे देहालाच मी समजणे आणि समजून मानव स्वतःचा घात करून घेतो. इथे माऊलीने एक पोपटाचा दृष्टांत दिला. पोपट आपल्या चुकीने स्वतःला कसा बांधून घेतो हे माऊलीने सांगितलं. देवाला जर कळून घ्यायचं असेल तर आपल्यातला अहंकार आधी बाजूला ठेवावा लागेल, समबुद्धीने वर्तन करावं लागेल. हे आपल्याला कळाल्याशिवाय आपण देवत्वाला प्राप्त होऊ शकत नाही. ज्ञानाचा बाप असणारा श्रीकृष्ण भक्तावर प्रचंड प्रेम करतो. तो आपल्याला प्रेम करण्यासाठीच बसलेला आहे, पण आपण त्याच्याकडे गेलं पाहिजे, आपण त्याला आपलंसं केलं पाहिजे आणि त्याला आपलंसं करण्यासाठी भक्तीचे अनेक मार्ग भगवंताने अर्जुनाला सांगितलेले आहेत. रामकृष्ण हरी.